नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील lakhatekaamchadada ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. परंतु नुकताच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण या मालिकेमध्ये तुळजाची भूमिका साकारणारी अभिनेत्री दिशा परदेशी हिने मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. तिचे मालिका सोडण्याचे कारण सुद्धा समोर आलेले आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री दिशा परदेशी हिने नुकताच तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातील चाहत्यांना बातमी सांगितलेली आहे. तिने तिच्या आजारपणामुळे मालिका सोडण्याचा निर्णय घेतला असल्याचं तिने सांगितलेलं आहे. ही बातमी ऐकताच lakhatekaamchadada मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तसेच तिची भूमिका आता कोणत्या अभिनेत्री साकारणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर मित्रांनो, तुम्ही lakhatekaamchadada मालिकेमध्ये दिशाला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.